100 रुपये देने वाला सरकार, अरे अशा सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अरे अशा सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती. बोल मेरे बहिणा, अरे बोल मेरी बहिणा. संभाजी सेनेचा, संभाजी सेनेचा विजय असो. संभाजी सेनेचा विजय असो. अरे आवाज दो, आवाज दो. हा आवाज कुणाचा?
संभाजी सेना महिला परिचर आघाडीच्या वतीने हे आंदोलन आजपासून चालू झालेलं आहे. पत्रकार परिषद घेऊन आम्ही आंदोलन चालू केलं आहे. आमच्या मराठी पत्रकार संघामध्ये दोन पत्रकार परिषदा होत्या. एक होती शेतकरी आत्महत्या संदर्भात आणि दुसरी महिला परिचर आघाडी संदर्भात. गेल्या 60 वर्षापासून महिला परिचर ज्या आहेत त्या 8 तास काम करतात, परंतु संबंधित डॉक्टरांनी फक्त 4 तासाचा अहवाल हा फक्त महाराष्ट्र शासनाला पाठवलेला आहे आणि यांना फक्त मानधन आहे 3000 रुपये. संभाजी सेनेची महिला परिचर आघाडीची पूर्ण मागणी आहे की कमीत कमी आम्हाला सरकारने 21,000 रुपये मानधन दिलं पाहिजे, कारण हे 3000 रुपये मानधन देत नाहीत. प्रवास भत्तामध्ये 50 रुपये जातात आणि फक्त 50 रुपयावर या सगळ्या महिला काम करतात. आमची एकच मागणी आहे, 21,000 नाही भेटलं तरी मुख्यमंत्री साहेबांनी 15,000 रुपये जनरलमध्ये 500 रुपये रोजाप्रमाणे ते 15,000 रुपये महिला भेटतील कामगारांना, असं माननीय शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. आम्हाला आमच्या परिचर महिलांना 15,000 रुपये जरी भेटले तरी आम्ही त्यांचं शिंदे साहेबांचं स्वागत करू. पण जर आम्हाला पुढच्या 10 दिवसात किंवा 9 ऑगस्टच्या आधी जर महिला परिचरांना जर त्यांचं वेतनाप्रमाणे आमच्या मागणीप्रमाणे वेतन दिलं नाही आणि आत्महत्या संदर्भात आणि सावकारांविरोधात जर सरकारनं कारवाई नाही केली तर 9 ऑगस्टला महिला परिचरासह महिला संभाजी सेनेच्या पूर्ण 9 आघाडी, म्हणजे वकील आघाडी आहे, त्याच्यामध्ये विद्यार्थी आघाडी आहे, शिक्षक आघाडी आहे, या सर्व आघाड्या आझाद मैदानावर आणि ज्या विधवा बायका आहेत त्यांच्या मुला बाळा लेकरासह आझाद मैदानावर आंदोलन करतील, अशी आमच्या सरकारला इशारा आहे.
सरकार लाडक्या बहिणीच्या योजना महिलांसाठी आणते, पण वाटते तुमचे प्रश्न येण्यासाठी का कमी पडते? या इशारा काय द्याल सरकारला?
लाडकी बहीण योजना ती खरोखर सरकारनं घेतलेला निर्णय चांगला आहे. आमचं त्यामध्ये दुमत काही नाही. लाडक्या बहिणीने तुम्ही जरूर ते आमचं म्हणणं, त्याही आमच्या बहिणी आहेत, ह्याही आमच्या बहिणी आहेत, पण आमच्या बहिणी काम करून उपाशी आहेत, हा सर्वात मोठा प्रश्न आहे.
आणि जर तुम्ही त्यांना देता तर आमचं म्हणणं नाही, आम्ही काम करून द्या आम्हाला. आणि जर आम्हाला हे वेतन नाही भेटलं 15,000 किंवा 21,000, तर आम्ही हा सरळ सरळ शासनाची वेठबिगारी आहे. म्हणजे पगार फक्त 3,000 रुपये घ्यायचा, 8 घंटे काम करून घ्यायचं, ही सरकारची दडपशाही आहे तर वेठबिगारी आहे. हा प्रश्न सरकारने विचार करावा. याच्यात आम्ही लिगली कायद्यानुसार जर अभ्यास करतोय आणि आमच्या वकील जी मंडळी आहे, आमची लिगल आघाडी, त्यांच्यातर्फे आम्ही सरकारला डायरेक्ट हायकोर्टामध्ये किंवा जिथे आम्हाला योग्य न्याय भेटेल त्या ठिकाणी आम्ही खेचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सगळे जे डॉक्टर आहेत त्यांना सुद्धा आम्ही नोटीस पाठवत आहोत, कारण या डॉक्टरने चुकीचा अहवाल पाठवला. ह्या सगळ्या ज्या लेडीज आहेत ह्या आधी आशामध्ये काम करत होत्या आणि नंतर यांना आता याच्यामध्ये सामावून घेतलं परिचरामध्ये. मग यांनी काय पाप केलं? 3,000मध्ये सरकारचा विचारच करा, 3-3 हजार रुपये एखाद्या त्या डॉक्टरच्या चहाचं बिल होतं दवाखान्यामध्ये आणि यांना 3,000मध्ये तुम्ही फक्त महिनाभर राबवून देता. त्याच्यामध्ये सर्व कामं करतात, A to Z, साफसफाईपासून टॉयलेट, ऑपरेशन थिएटर, सगळं सगळं कामं करतात, काही ठेवत नाहीये. मग आमची मागणी आहे की या संभाजी सेनेच्या आघाडीच्या वतीनं जे आम्ही आंदोलन करतो ते परत आंदोलन कमी आहे. आज पावसामुळे आमच्या बऱ्याच बायका आल्या नाही. 500 मध्ये टार्गेट आम्ही दिलं होतं पूर्ण महाराष्ट्रातून, पण आम्ही बायांना सांगितलं तिकडेच थांबा, परिचारांना इकडे येऊ नका, कारण पाऊस भरपूर आहे.
पत्रकार परिषद होती तेव्हा मॅडम म्हणाल्या होत्या की जर आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही आत्मदहन करणार, त्याबद्दल काय सांगाल?
महिला आत्मदहन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. आम्ही त्यांना समजून सांगितलं की हा लास्ट पर्याय नाहीये, पण जर महिला आता एका महिला परिचारांनी आत्मदहन केलं, जर भविष्यामध्ये आता अशा घटना घडल्या तर त्याला सरकार जबाबदार राहील. कदाचित आम्ही जर अशी घटना घडली तर आम्ही जे प्रेत आहे ते तिथं जाळणार नाही, डायरेक्ट सरकारी दवाखान्याच्या समोर येऊन जाळूया. या सरकारला आमचा इशारा आहे.
धन्यवाद.